तर नमस्कार मित्रांनो काल काही संपलेले काही संपत आलेले काही थोडेफार उरलेले सगळ्या स्वयंघूषित नेत्यांची एक अखंड सभा पार पडली आणि त्या सभेच्या पार्श्वभूमीवर मी एक या स्वयंगुषित मोठ्या हिंदुत्वादी ताईंचा एक व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा तर छगन आजोबा बोलले परत जर माझ्या शब्दावर पाय देशील अरे मातारे लाकडं ना नदीवर तरी मराठ्यांबद्दल इतका द्वेष करे तुझ्या डोक्यात मध्ये हा झालाय ना खालून वरून ढावळा चाटेगिरी करत आला रे छगण्या मतारे हा ढोबरे या ढोबऱ्या झाला ना तू अ गेल्या ना गौऱ्या तुझ्या मसनात तरी कसा सुधारणारे तू तु। तुला काय मराठ्याच्या पोरांनी मिरची भरली का तू या होय रे बाबा मिरची भरली का मराठ्याच्या पोरांनी अरे आमची लेकरं जीवन यायला लागलीत ना रे बाबा आमच्या लेकरांची वय होऊन गेलेत ना अशी माहितीये का तुला छगण्या रे ते जरंगे पाटील बोलतील का नाही माहित नाही तुझ्या शेपटावर पाय मी तुझ्या उरावर पाय देते उरावर तुया छाताडावर तू काय सांगतोय माझ्या शेपटार ए शेपूट सोड शेपूट सोड तू छाताडावर उभं राहणार आहे ना हा मराड्यांच्या येत या मी देते मी छाताडावर पाय तुझ्या तू काय सांगतो शेपटावर पाय देऊ नका माझ्या हा थोबाड तोंड्या बेंडकीवाणी तोंडाच्या थोबाड व्हायला ग पायला का तुझं हा काय म्हणतोय रे तू किती तीन ला चार पोरं आहे गावात मध्ये गावबंदी करतायत लावलं काय पोलिसांना मी ऑर्डर देतो ते बॅनर ए हातच लावून दाखवाव पोलिसही पोलिसांनाही कळून गेलेले आता तू म्हणतो ना काय लावलं पोलिसांनी मी आता सांगतो हड हेड नाही सांगायला जेल बघून आलेलं अं भ्रष्टाचारी साल्या तू पायाच्या नखापासून त्या केसापर्यंत भिजलेला हा लोकांच्या गोरगरीबांच्या घशातलं खाल्ले ना तू काय नाक लावून बोलतोय रे सभा घेतली तू अरे जेवढी तुझी सभा ना तेवढी आमच्या त्या उसाच्या वावरात जरंग्या पाटलाच्या सभेच्या वेळेस जा वेळेस ना उसात मध्ये उभे होते लोक ग्राउंडला जागा नव्हती ना उसात उभे होते रे लोक छगण्या आता तुमचं काय झालं रे तुमच्या गांडीची केसं कसं जळाली आली माहितीये का तुमची आखी उभी हयात गेली पण तुम्हाला काही अशी लोकप्रियता मिळवता आली नाही किंवा लोकांच्या मनामध्ये घर करता आलं नाही कारण तुम्ही काय केलं रे तुम्ही गोरगरीबांच्या घशातला घास खाल्लाय परंतु जरांगे पाटील इमानदारीने उभा राहिलाय दोन एकर शेती समाजासाठी विकली त्या माणसाने कळलं का रे भिक माग्या तू म्हणतो ना पाचवी शिकलेला नाही दगडाला शेंदूर लावला आणि त्याला हो अरे आमची मराठ्यांची जात अशीच आहे अरे भंगारा आमची जात अशी आहे ना की आम्ही त्या काळी आईला माती मान त्या मा, काळ्या मातीला आई मानतोय काय केलं माहिती का तुम्ही लोकांनी तुम्ही करोडो रुपयाची संपत्ती जमा केली आणि या जरांगे पाटलांनी करोडो लोक जमा केले फक्त त्याच्या विचारधारेवर पण मला असं हसायला येत होत त्याचं भाषण ऐकून आता म्हणलं याचा काम मुळे मी हा म्हणतो मंत्री वाकत होते कंबर मोडायची राहिली अरे झुकावला नाही का मराठ्यांनी सल्यूट त्या जरांगीला यार ए झुकवलंय पस्तीस किलोच्या ख आणखलाय झुकवलं अभिमान आहे आम्हाला अभिमान आहे आमच्या मराठ्याचा यस कारण त्याला आतमध्ये आमच्या शरद पवारांनीच टाकले याचा या आम्हाला अभिमान आहे तो आधी गेला दाद्या वेळेला लगोटी खेळी होती बरं का शरद बी पारला लहान येऊ हो। थोडस थोडस तज्ज्ञ लोकांकडनं ऐकलेलं आहे बरं का आतमध्ये सडवलं होतं शरद पवारांनी वळवळ करतो तू सडू दिला आतमध्ये मग याच्या छातीत गळ येईल कुठं